Hello guys, Shri Swami Samarth. तर हे आज आपण करणार आहोत जो आपला घराचा उंबरठा आहे तर त्याला आज हळदी लेपन करायचं आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे घराचा दरवाजा आपल्याला अगदी व्यवस्थितरित्या मुख्य दरवाजा जो आहे तर पुसून घ्यायचा आहे आणि पुसून घेतल्याच्या नंतरून जो आपला उंबरठा आहे तो देखील छानपैकी पुसून घ्यायचा आहे आणि मग त्यावरती आपल्याला थोडेसे पाणी शिंपडायचे आहे. पाणी टाकून अगदी आपण छानपैकी त्याला पुसून घ्यायचं आहे आणि पुसून घेतल्याच्या नंतरून मग आपण करायचं आहे हळदी लेपन. तर इथे हळदी लेपनसाठी मी काय केलं आहे, एका वाटीमध्ये पोह्याचे 1-2 चमचे जे आहे तर ती हळद घेतली आहे 1.5 चमचा आणि त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकलं आहे आणि गोमूत्र पण आहे. तर त्यानंतरून म्हणजे थोडंसं पाणी टाकून जे आहे तर त्याला पेस्ट केली आहे आणि मग ती पेस्ट जी आहे तर ही आपल्याला उंबरठ्यावरती लावायची आहे. तर जी आपण हे हळदीचे लेपन करतो तर याचं महत्त्व काय, तर हळद अतिशय म्हणजे पवित्र मानली जाते, म्हणूनच घराच्या उंबरठ्यावर जे आहे तर हळदीचं पाणी किंवा हळदीचं लेपन केल्याने जी सकारात्मक ऊर्जा आहे तर ती आपल्या घरामध्ये येते आणि घरात अगदी सुखशांती नांदते. त्यामुळं पूजेतही हळदीचा वापर होतो आणि घराच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी किंवा हळदीचं लेपन केल्याच्या नंतरून नकारात्मक शक्ती निघून जाते आणि काही जी संकटं असतात छोटे मोठे तर ते देखील टळत असतात. तर या पद्धतीने थोडंसं असं हळदीचं जी पेस्ट केलेली आहे ती आपण थोडीशी अशी ओतून घ्यायची आणि हाताने व्यवस्थित आपल्या सर्व उंबरठ्याला जे आहे तर ती लावून घ्यायची आणि अगदी पहा खूप सुशोभित दिसतो हा उंबरठा आणि दरवाजामध्ये देखील आपल्याला खूप छान अगदी फ्रेश वाटते. तर इथे जे आहे तर मी माझ्या उंबरठ्याला आहे ना तर जो येलो कलर असतो, पेंट असतो तर तो दिलेला आहे. कारण काय होतं डेली तर होत नाही आपल्याला हळदी लेपन म्हणजे करणं, तर पण छान वाटतं म्हणून मग मी ऑलरेडी त्याला सागवानी उंबरठा आहे माझा तर त्या सागवानी उंबरठ्याला पिवळा कलर दिलेला आहे, पेंट केलेला आहे. आणि त्यानंतरून मला ज्यावेळेस म्हणजे जसं गुरुवार म्हणा किंवा इतर काही सणासुदीच्या दिवशी मग मी हळदीचे लेपन हे करत असते. तर गुरुवारच्या दिवशी का, तर गुरुवारच्या दिवशी आपण हळदी लेपन जर उंबरठ्याला केले तर आपला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होतो आणि आपले सर्व अडीअडथळे जे असतात आपल्या कामामध्ये तर ते मतलब संपून जातात. म्हणून गुरुवारच्याला शक्यतो जे आहे तर आपलं गुरुबळ जे आहे तर ते प्रबळ होते. त्यामुळे म्हणजे विशेष करून गुरुवारच्या दिवशी जे आहे तर आपण हळदी लेपन केलं पाहिजे. तसं जर पाहिलं तर आपण आठवड्याच्या कोणत्याही दिवसामध्ये हळदी लेपन करू शकतो, पण गुरुवार हा थोडा जास्त विशेष मानला गेलेला आहे. आणि त्या दिवशी त्यानंतर म्हणजे की आपण सणासुदीचं देखील हळदी लेपन करायचं आहे. तर तुम्ही म्हणाल हळदी लेपनाचे अजून काय फायदे आहेत, तर असं आहे की उंबरठ्यावर हळदीचं पाणी नाहीतर मग हळदी लेपन केल्याने राहूचे जे दुष्परिणाम असतात आपल्या घरावरती म्हणा किंवा एखाद्याच्या राशीमध्ये म्हणा, तर ते निघून जातात किंवा त्यांचा प्रभाव जो आहे तर तो कमी होतो. त्याने मग काय होतं की आपल्यावरती जास्त आपल्याला त्याचा त्रास होत नाही आणि घरामध्ये आपल्या सुखसमृद्धी नांदते, आपल्या घरात वृद्धी येते. आणि त्यानंतर म्हणजे घराच्या मुख्य दरवाजावर श्री गणेशाचे पुत्र जी शुभ आणि लाभ जी असतात तर ते देखील स्थापित केले जातात. आणि स्थापित केले जातात म्हणजे काय, प्रत्येकाच्या म्हणजे दरवाजावरती शुभ लाभ हे नाव आपण लिहिलेलं असतं, तर ते देखील खूप म्हणजे आपल्या दरवाजावर लिहिलेलं खूप शुभ असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपण जर दररोज उंबरठ्याशी जी स्वस्तिक काढून नंतर त्यावर जर हळदीचं पाणी शिंपडलं तर आपल्यावरती माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि अन्नपूर्णा माता देखील प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये जो आहे तर लक्ष्मीचा वास राहतो. त्यामुळे जे आहे तर आपण ह्या जी छोट्या छोट्या आपल्या गोष्टी आहेत आपल्या संस्कृतीच्या त्या जपल्या पाहिजेत आणि त्या आपल्यासाठी खूप चांगल्या असतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या वेळेस. तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट बॉक्समध्ये हजेरी द्यायला बिलकुलही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
असं आलं पाहिजे ना व्यवस्थित. जास्त पडला.